भाजप नेते रवींद्र चव्हाण यांची भाजप प्रदेशाध्यक्ष पदावर नियुक्ती रखडली आहे. चंद्रशेखर बावनकुळेंनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर लवकरच रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारतील अशी चर्चा होती. मात्र पंधरा दिवस उलटूनही कोणत्याच हालचाली होत नाहीत आणि त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत प्रदेशाध्यक्षपद बावनकुळेकडे राहण्याची शक्यता आहे. भाजपमध्ये भाकरी नेमकी कधी फिरणार पाहूयात.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि भाजपमध्ये भाकरी फिरणार हे निश्चित झालं. भाजपमध्ये एक व्यक्ती एक पद असा नियम आहे. या नियमानुसार बावनकुळेंच्या जागी रवींद्र चव्हाण यांची वर्णी लागणार अशी चर्चा होती. मात्र काही कारणांमुळे रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती रखडली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत बावनकुळेंकडेच प्रदेशाध्यक्षपद राहावं असे प्रयत्न सुरू आहेत. चंद्रशेखर बावनकुळे यांनी पक्षाच्या तीन समित्यांची घोषणा केली आहे. प्रदेश संघटन पर्व समिती, प्रदेश शिस्त पालन समिती आणि प्रदेश सक्रिय सदस्यता अभियान समिती अशा या तीन समित्या आहेत. प्रदेश संघटन पर्व समितीचे प्रदेश प्रभारी म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. प्रदेश शिस्तपालन समितीच्या अध्यक्षपदी नागपूरचे माजी आमदार प्राचार्य अनिल सोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, माजी आमदार अतुल शहा, योगेश गोगावले, किशोर शितोळे हे चार सदस्य या समितीमध्ये असतील. प्रदेश सक्रिय सदस्यता अभियानाच्या प्रमुखपदी प्रदेश सरचिटणीस प्राचार्य राजेश पांडे आणि प्रवीण घुले यांची अभियान सहप्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं भाजपनं महाराष्ट्रात एकवीस डिसेंबरपासून संघटन पर्व सुरू केलंय. संघटनात्मक बांधणीच्या नियोजनाची जबाबदारी रवींद्र चव्हाण यांच्याकडे असणार आहे. मात्र प्रदेशाध्यक्षपदाची माळ अजूनही चव्हाणांच्या गळ्यात पडलेली नाहीये. रवींद्र चव्हाण सलग चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. नगरसेवक ते मंत्री असा त्यांचा प्रवास आहे. रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार पंधरा सोळा मध्ये कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, उल्हासनगर यासोबतच ठाणे, पनवेल महापालिकेत भाजपला जागा मिळाल्या. तर कर्जत, माथेरान, बदलापूरमध्येही भाजपला यश मिळालं. रवींद्र चव्हाणांना पालघर, सिंधुदुर्ग पालकमंत्री पदासह विविध मंत्रिपदांचा अनुभव आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष पदासाठी रवींद्र चव्हाणांनाच संधी दिली जाईल असं म्हटलं जातंय. मात्र हा निर्णय घेण्यासाठी भाजप हायकमांडला एवढा वेळ का लागतोय असा प्रश्न भाजप नेत्यांनाही पडलाय.
चंद्रकांत पाटील हे दोन हजार बावीस मध्ये मंत्री होण्यापूर्वी प्रदेशाध्यक्ष होते. ते मंत्री होताच दोनच दिवसात चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. आता दोन हजार चोवीसच्या फडणवीस सरकारमध्ये बावनकुळेंची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. बावनकुळे पंधरा डिसेंबरला मंत्री झाले. पंधरा दिवस उलटूनही नवीन प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती झालेली नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत बावनकुळेंनाच अध्यक्ष ठेवावं यासाठी काही नेते आग्रही आहेत. तर एक व्यक्ती एक पद या पक्षाच्या नियमानुसार तातडीनं नव्या अध्यक्षाची नियुक्ती व्हावी असा काही नेत्यांचा दबाव आहे. अशा स्थितीत भाजप प्रदेशाध्यक्ष पदाचा पेच दिल्लीतच सोडवला जाण्याची शक्यता दिसतीये. म्हणूनच चंद्रशेखर बावनकुळे तातडीनं दिल्लीला रवाना झाल्यात. आता प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया राबवणं किंवा पक्ष नेतृत्वानं प्रदेशाध्यक्षांची नियुक्ती करणं असे दोन पर्याय पक्षाकडे आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण यांच्याबाबत भाजप हायकमांड काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.